जुन्नर तालुका कुंभार समाजाच्या वतीनं सामुदायिक विवाह सोहळा तीर्थक्षेत्र ओझर या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील जुन्नर तालुका समाजाच्या वतीनं सामुदायिक विवाह सोहळ्याचं नियोजन करण्यात आलं होतं. 4 जोडप्यांनी या विवाह सोहळ्यात सहभाग घेऊन समाजाला आदर्श दाखवून दिला. समाजाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. अनेक समाज उपयोगी कार्य देखील समाजाच्या माध्यमातून होत असतात. या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी आळेफाटा येथील दानशूर व्यक्तिमत्व उद्योजक सुरेश शेठ कोते यांचे संपूर्ण आर्थिक योगदान लाभले. या सामुदायिक सोहळ्याच्या प्रसंगी कल्पना आढळराव, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका प्रियंका शेळके, नारायणगाव उपसरपंच बाबू पाटे, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य ओबीसी सेल उपाध्यक्ष सतीश दरेकर, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब कवडे, संत गोरोबा नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष गोरखनाथ उकिरडे, संत गोरोबा नागरी पतसंस्थेचे संस्थापक संचालक ॲडव्होकेट संजय उकिरडे, ओझरगावचे उपसरपंच विठ्ठल जाधव, ज्ञानेश्वर शिंदे, कुंभश्रीचे संपादक संजय राजे, जुन्नर माजी नगरसेवक भाऊसाहेब कुंभार, डिंगोरे गावचे उपसरपंच सीमाताई सोनवणे, बाळासाहेब कोते, मिन्नाथ शिंदे, वसंत रसाळ, सुनील शेठ जाधव, शिवाजी शेठ कोते, राजू शिंदे, ज्ञानेश्वर जाधव, वसंत कोते, स्वप्नील हिवरेकर, मनोज शिंदे, दीपक कुडाळकर, सचिन विश्वासराव, लक्ष्मण गोरे, मनोहर सोमवंशी, प्रकाश कुडाळकर, ज्ञानेश्वर सोमवंशी, श्रीकृष्ण सोनवणे, ज्ञानेश्वर जगदाळे, सुरेश शेठ शिंदे, निलेश शिंदे, ज्योतिताई सोमवंशी, राजेंद्र सोमवंशी, वैभव जगताप, अमोल भागवत, संतोष भागवत, अनिल सोमवंशी, सुषमा उकिरडे, नवनाथ शिंदे, संदीप शिंदे, संतोष वाघ, सुरेश शेठ सोमवंशी, निखिल जगदाळे, संदीप विश्वासराव, बाबुराव रसाळ, निलेश रसाळ, किशोर दरेकर, सुरेश शिंदे, माऊली शिंदे, संतोष जाधव तसेच कुंभार समाजाचे सर्व मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक शरद दरेकर यांनी केलंय, तर सूत्रसंचालन मच्छिंद्र जगदाळे यांनी केलंय. जुन्नर तालुका कुंभार समाज अध्यक्ष अमोल जगदाळे यांनी उपस्थितांचे स्वागत तर विठ्ठल जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आज जुन्नर तालुका कुंभार समाज आयोजित कुंभार समाजातील नववधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा या निमित्तानं चिरंजीव निखिल श्री बाळासाहेब किसन विश्वास, मुक्काम पोस्ट येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांचे सुपुत्र ची सौगा शुभांगी श्री नवनाथ गंगाधर श्री मंदिलकर मुक्काम पोस्ट सारोळे, जामगाव, तालुका पारनेर, चिरंजीव हर्षल श्री गोरक्ष विष्णू डोखे, राहणार आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांचे सुपुत्र ची सौका दीक्षा श्री हनुमंत तुकाराम सोनवणे, राहणार मोशी, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांची सुकन्या, चिरंजीव आशिकेश कैलासवासी शीतलकुमार ज्ञानबा क्षीरसागर, मुक्काम पोस्ट शिरसुफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांचे सुपुत्र ची सौका पायल कैलासवासी पांडुरंग बबन सोमवंशी, राहणार शिनोली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांची सुकन्या आणि चिरंजीव प्रमोद ज्ञानेश श्री सुभाष धोंडू जगदाळे, राहणार गोहे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांचे सुपुत्र ची सौका दुर्गा दिव्या श्री राजाराम बबन वाडेकर, राहणार अंबोली, चासकमान, तालुका खेड, जिल्हा पुणे यांची सुकन्या. आज 4 वधू आणि 4 वर या विवाह सोहळ्यामध्ये विवाह करण्यासाठी संपन्न होत आहेत आणि यामध्ये आता मुलींचा साखरपुडा संपन्न होत असताना थोड्याच वेळात टिळ्याचा कार्यक्रम चालू होणार आहे आणि यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. यामध्ये कुंभार समाजाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व या चारी वधू वरांचे आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार या सर्वांचं मी चारी परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करते. आणि थोड्याच वेळात हा टिळ्याचा कार्यक्रम संपन्न होत असताना यासाठी संपूर्ण योगदान श्री सुरेश शेठ कोते आणि परिवार, प्रसिद्ध उद्योजक यांचं आहे आणि म्हणून मला वाटतं यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अशासाठी की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि हे तुम्ही यातून सिद्ध केलेलं आहे. आणि या आमच्या समारंभासाठी राजू सोमवंशी पण मंचवरून उपस्थित आहे. नेहमीच विठ्ठल शेठ चव्हाण यांचं योगदान साहेबांसाठी असतं आणि तुम्ही सर्व नेहमीच साहेबांच्या पाठीमागे शिवाजी आढळराव पाटील यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना सहकार्य करत असता. यावेळेला सुद्धा निवडणूक लागलेली आहे आणि दादा उभे आहेत, त्यासाठी आपण सर्वांनी दादांना आशीर्वाद द्यायचे ही सर्वांना माझी नम्र विनंती. आणि थोड्याच वेळात विवाह आता थोड्याच वेळात टिळ्याचा कार्यक्रम संपन्न होत असताना आपण सर्वजण व्यासपीठावर त्यांना मुलांना टिळा लावणार आहोत. आणि संध्याकाळी होणाऱ्या 4 वाजून 5 मिनिटांनी आहे ना मला वाटतं, 4 वाजून 15 मिनिटांनी होणाऱ्या विवाहासाठी आपण सर्वजण हातातील मंगल अशा अक्षरांची उधळण करून देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा विवाह सोहळा संपन्न होत असताना आमच्या आढळराव कुटुंबियाच्या वतीनं, आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं या वधूवरांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद. नामना सौख्य भवतु.
प्रांगणामध्ये अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, राजमाता जिजाऊ, ज्ञानमाता सावित्रीबाई यांना प्रथमतः मानवंदना करते. आज अखिल भारतीय कुंभार समाज आयोजित सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित शिरूर लोकसभा मतदारसंघाचे डायनामिक टीम टाउनचे खासदार आणि आता पुन्हा भावी खासदार म्हणून जे खरं तर रिंगणात आहेत आणि बहुमताने आपण ज्यांना निवडून देणार आहात ते म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या सौभाग्यवती कल्पनाताई शिवाजीदादा आढळराव पाटील, तसेच समवेत उपस्थित पिंगळेताई, प्रीतीताई थोरात आणि उपस्थित मान्यवर.
प्रथमतः आपण या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित झालात. मी मनपूर्वक चारही वधूवरांच्या कुटुंबियांच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत करते. अखंड महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्याची संकल्पना जर कोणी सुरू केली असेल तर ते तीर्थक्षेत्र वडज आणि त्याचंच पावलावर पाऊल ठेवून खरं तर विघ्नहर देवस्थान ट्रस्टने देखील ही परंपरा जोपासण्याचं काम केलं. आणि आताचं जे आपण बघतोय की धकाधकीचं जीवन आहे आणि याच्यामध्ये खरं तर वेळेची बचत व्हावी, आर्थिक बचत व्हावी, जे मॅनपॉवर जे ह्या कार्यक्रमाच्या प्रसंगी लागतं त्याच्यामध्ये कुठेतरी बचत व्हावी आणि ह्या सगळ्याचा योग्य असा संगम साधून खरं तर कुंभार समाजाला मी मनपूर्वक धन्यवाद देते की आपण अशा प्रकारच्या अतिशय योग्य सामुदायिक अशा विवाह सोहळ्याचं आयोजन केलं. माता पित्यांनाही मनपूर्वक मी आभार मानते की आपणही वैयक्तिक विवाह सोहळे न करता खर्चाची बचत आणि समाजामध्ये जे काम करतात लोक त्या सगळ्यांना एकत्र यावं. खरं तर सामुदायिक विवाह सोहळ्यांचा उद्देश आहे की सर्व समाजाने एकवटावं आणि मग ह्या काही सुखदुःख आहेत, आनंद आहेत यांची देवाणघेवाण करावी. त्याच पार्श्वभूमीवर खरं तर आजच्या या विवाह सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. मी विघ्नहर देवस्थान ट्रस्ट आणि सर्वच कुंभार समाजाचे आयोजक पदाधिकारी, सर्व माता पिता आणि धन्य तुम्ही वधूवर, तुमचंही मनपूर्वक मी आभार मानते की आपण अशा विवाह सोहळ्यांना प्राधान्य दिलं. निश्चित पुढील भावी आयुष्यामध्ये आपण चारही जोडप्यांना अपेक्षित संतती आणि संपत्ती या विघ्नहर्त्याच्या आशीर्वादाने प्राप्त व्हावी याच मनोकामना व्यक्त करते. खरं तर आढळराव दादा पुन्हा एकदा येत्या 13 तारखेला निवडणुकीच्या प्रांगणामध्ये उभे आहेत. मला वाटतं 13 म्हणजे 1 आणि 3 4, चौथ्यांदा पुन्हा एकदा संसदेत गरजण्यासाठी या आपल्या ठाण्या भागाला आपण सर्वांनीच आशीर्वाद, मतरूपी आशीर्वाद दादांच्या मागे देऊयात आणि पुनश्च एकदा खरं तर सगळ्या समाजांच्या मागे जो ठामपणे उभा राहतो असा आमचा आढळराव दादा आहे. आणि आपण दादांनाही खरं तर या दादांच्याही वतीने आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने, तालुक्यातील तमाम कष्टकरी जनतेच्या वतीने मनपूर्वक नांदा सौख्य भरे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्याय देण्याचं काम केलं. या चळवळीच्या निमित्तानं विवाह जमवत असताना मागाशी मनोहर सोमवंशी खाली एका कन्येचा विवाह जमवण्यासाठी इतके आतुर होते की तुम्ही आता एखादा मुलगा द्या, या मुलीच्या जबाबदारी माझी, आपण इथल्या इथं आपण लगेच लग्न उरकून टाकू. म्हणजे हा जो सामाजिक एकोपा साधण्याचं काम आणि या चळवळीमध्ये खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त विवाह येणं अपेक्षित आहे असं काम त्या मंडळींनी केलं. त्यामुळे जुन्नर तालुका कुंभार समाजाच्या वतीने खऱ्या अर्थानं आपण त्यांचं या ठिकाणी उपकृत झालो, आपण त्यांना त्यांचं स्वागत केलं. परंतु मंडळी, ही चळवळ एवढ्यावरच थांबत नाही. याच्यामध्ये पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र राज्य असेल, संपूर्ण कुंभार समाज असेल, या समाजाने या चळवळीला खऱ्या अर्थानं सहकार्य केलं. आणि हे सहकार्य होत असताना संत गोरोबा काका असतील, शककर्ता शालिवाहन महाराज असतील, हे आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपला समाज खऱ्या अर्थानं पुढे चाललेला आहे. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिला. प्रथमतः मी आपल्या सर्वांचं जुन्नर तालुका कुंभार समाजाच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. पण खऱ्या अर्थाने ज्यांचं स्वागत या निमित्ताने केलं गेलं पाहिजे की ज्यांनी सकाळपासून आपल्या सर्वांचा नामोल्लेख, आपल्या पदाचा नामोल्लेख ज्यांनी केला, असे आमचे महाराष्ट्र राज्य कुंभार समाज सामाजिक संस्थेचे प्रवक्ते सन्माननीय मच्छिंद्रजी जगदाळे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होणं गरजेचं आहे. मी मच्छिंद्र जगदाळेंचा सन्मान करण्यासाठी सामाजिक संस्थेचे राज्य अध्यक्ष सन्माननीय सतीशदादा दरे.
उपस्थित ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, प्रथम कुंभार समाजातील आपल्या भगिनी डिंगोरे गावच्या सरपंच सौ सीमाताई सोनवणे यांचं जुन्नर तालुका OBC Rashtrawadi Ajitdada गटाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य कुंभार समाजाच्या वतीनं त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. सामूहिक सोहळा गेले कित्येक वर्ष या जुन्नर तालुका कुंभार समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात येत आहे. शरदरावजी दरेकर यांनी आपल्या प्रास्ताविकमध्ये सांगितलं, तसंच विठ्ठलजी जाधव यांनी सांगितलं की हे 18वं वर्ष आहे. बंधू आणि भगिनींनो, सामूहिक विवाह सोहळा करणं फार सोपं राहिलेलं नाहीये. खरं तर यातनं समाजाचा विकास होत असतो, परंतु काही अंशी अशा या कार्यक्रमाकडे दुर्लक्ष होत असतं. आज हे गेले 18 वर्ष सतत सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येत आहे. याच्या मागं जुन्नर तालुक्यामधील विठ्ठल जाधव असतील, शरद दरेकर असतील, सुनील शेठ जाधव असतील, संजय उकिरडे असतील, उकिरडे साहेब असतील, बाळासाहेब कोते असतील, अशा सर्वांचं या मागं तन मन धनाचं योगदान आहे. विशेष म्हणजे गेले कित्येक वर्ष अतिशय जास्त पाठबळ या भागातील उद्योजक सुरेश शेठ कोते हे देत आहे. अशा या सर्वांच्या पाठबळावर हा सोहळा यशस्वी होत आहे. बंधू आणि भगिनींनो, आपण म्हणतो की स्वर्गामध्ये गाठी ठरलेल्या असतात की बाबा हे लग्न ह्यांचं ह्यांचं होणार असतं, परंतु अलीकडं पाहिलं तर यामध्ये आपण पाहिलं तर आता लग्न सोहळे करणे फार महाग झालेलं आहे. ज्याच्याकडे पैसे आहेत तो मोठ्या धूमधडाक्यात लग्न करत असतो, परंतु ज्याच्याकडे दोन वेळेचं खाण्याचे शासंका असती अशा आपल्या समाजातील गोरगरिबांसाठी सामूहिक विवाह सोहळा हा अतिशय जरुरीचा असतो. आणि ही जरूर ओळखून या महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुका कुंभार समाजाने अतिशय सुंदर हा कार्यक्रम आयोजित करत आहे, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. आज या ठिकाणी चिरंजीव निखिल आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी शुभांगी.
निर्विघ्नं कुर्म देवी सर्व कार्येषु सर्वदा. मंगलमय अशा वातावरणामध्ये विघ्नहर ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी ही जागा उपलब्ध होऊन या ठिकाणी या चारही वधूवरांचा लग्न सोहळा जुन्नर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत असताना या ठिकाणी मी सर्व उपस्थितांच्या वतीने या वधूवरांचं जीवन सुखाचं समृद्धीचं जाण्यासाठी नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्यामुखी निधान पांडुरंग, भगवंताच्या संतांच्या आशीर्वादातून प्रत्येक जीवाचं कल्याण असतं आणि म्हणून कल्याण ते असुक्षम वाढो प्रेम आगळे, आशीर्वाद तया जाती आवडी चित्ती देवाची, कर्मधर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद, अशा प्रकारचा आशीर्वाद देतो. आणि या ठिकाणी या वधूवरांचं भावी जीवन सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं जावं, त्यांच्या जीवनामध्ये आईवडिलांची सेवा घडावी, मातापित्यांची सेवा घडावी, सासू सासऱ्यांची सेवा घडावी, देशाची सेवा घडावी, अशा प्रकारची शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनामध्ये उत्तम अशी संतती संपत्ती प्राप्त व्हावी अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. रामकृष्ण हरी, जय गोरोबा.
त्यांच्या जन्माने पावन झालेल्या या भूमीमध्ये आज जुन्नर तालुका कुंभार समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आलेल्या सर्व मान्यवरांचं, त्याचबरोबर कुंभार समाजातील सर्व उपस्थितांचं मी मनापासूनचं स्वागत करतो. खरं तर गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा की नारायणगावमध्येच हा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत होता. मग शरददादांनी, दरेकरांनी, शरददादा म्हणजे आमचे शरददादा, शरददादांनी आम्हाला यावेळेस का वंचित ठेवलं माहीत नाही, परंतु एक शब्द मात्र आपल्या सगळ्यांना देतो की जे जे चांगले उपक्रम असतील, ज्या ज्या चांगल्या गोष्टी आपल्या समाजाच्या वतीने होणार असतील आणि ज्या ज्या वेळेस आमच्या सगळ्या नारायणगावकरांची, मग ते कोणतेही असो, त्या सगळ्या नारायणगावकरांच्या वतीने आपल्याला शब्द देतो की त्या त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी निश्चित स्वरूपात आपल्यासाठी उपस्थित असणार आहोत. कारण सामाजिक भावनेतून, सामाजिक जाणीवेतून काम करणारी मंडळी असली की एक चांगलं काम उभं राहतं आणि सातत्याने त्या संदर्भातच आम्ही सगळीजण, मग शरद असेल किंवा आमचा बाबूशेठ असेल, आमचा पप्पू असेल, सगळीच मंडळी ही सातत्याने एकत्र येऊन काम करत असतो. आणि त्यानिमित्ताने खरं तर हा खरोखर हा जुन्नर तालुका कुंभार समाजातील मी सुरेश भाऊ आणि त्यांना सुद्धा मी मनापासूनचे धन्यवाद देतो की हे सोपं नसते एखाद्या व्यक्तीने हा सगळा भार उचलायचा आणि तो संपूर्णपणे पेलायचा. असे अनेक मान्यवर असतील, त्यांचं सुद्धा मी मनापासूनचं स्वागत करतो, आभार करतो. आणि खरं तर ह्यासारख्या मान्यवरांमुळेच समाजातील सर्व खालच्या घटकांपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या सेवा पुरवता येतात. मी या सर्व नवदाम्पत्याला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर कुंभार समाजाला सुद्धा मनापासूनचे आभार व्यक्त करतो. इथं बोलून जो आमचा मान सन्मान केला, त्याचबरोबर ह्या आई मुक्ताई यांना एवढीच सद्बुद्धी देऊ, त्यांच्या हातून देव देश धर्म सेवा घडोस, त्याचबरोबर आईवडिलांची देखील सेवा ह्या सर्व नवदाम्पत्याच्या हातून घडो ही मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमाला जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय गोरोबा. जुन्नर तालुका कुंभार समाज मंडळ आयोजित सामुदायिक विवाह सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्व मान्यवर समाज बांधव तसेच या आठही परिवारांनी जो आमच्या जुन्नर तालुका समाजावर विश्वास टाकला त्या सर्वांचे मी जुन्नर तालुका कुंभार समाज मंडळातर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सुस्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी जुन्नर तालुका सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आपण उपस्थित राहिलात, त्यांना सर्वांनाच प्रथमतः जय गोरोबा. आपण गेली 18 वर्ष सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ उभी केली, त्यामध्ये शरद दरेकर, सुनील शेठ जाधव, त्याचप्रमाणे DS Bhalerao, त्यानंतर उतरेडे भाऊसाहेब असतील, राजेंद्र शेठ सोमवंशी, मनोहर शेठ सोमवंशी आणि वसंत शेठ रसाळ आणि इतरही मान्यवर, त्याचप्रमाणे अनिल शेठ सोमवंशी असतील, अशोक शेठ कुंभार आहेत, विठ्ठल शेठ चव्हाण हेही या कार्यक्रमाला आवर्जून येतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवतात. त्याचप्रमाणे संपूर्ण महिला हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत, त्यानिमित्ताने त्यांचंही जुन्नर तालुका कुंभार समाजोन्नती मंडळ सामुदायिक विवाह सोहळा यांच्या वतीनं आभार मानतो आणि या चारही नवदाम्पत्याला मी शुभेच्छा देतो. त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी आशा व्यक्त करतो.
जय गुरु.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, ओझर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.